नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज.
नरवाड तालुका मिरज येथे पंचकल्याण प्रतिष्ठा महामहोत्सव अखंड विश्वशांती महायज्ञ सोहळ्यास प्रारंभ झाला. नरवाड हे मिरज तालुक्यातील गाव. येथे जैन समाजाची पस्तीस घरे आहेत. मात्र सर्वांच्या सहकार्याने या गावातील जैन बांधव पंचकल्याण महोत्सव करत आहेत. कालपासून सुरू झालेली ही पूजा तीन मे पर्यंत असणार आहे. या सोहळ्यात सर्व श्रावक श्राविकांनी उपस्थित राहून धर्मलाभ करून घ्यावा असे आवाहन पंचकल्याण प्रतिष्ठा महामहोत्सव समिती अध्यक्ष व सर्व पदाधिकारी, वीर सेवादल, वीर महिला मंडळ नरवाड आणि या पूजेचे यजमान सौ मनीषा व कुमार राजगोंडा पाटील लोकुरे यांच्या वतीने करण्यात आले आहे. नरवाडमध्ये नुकतेच नूतन जिन मंदिर व मानस्तंभ बांधले आहे. या अनुषंगाने या पूजेचे आयोजन केले आहे. पंचकल्याण प्रतिष्ठा महामहोत्सव कोगनोळी क्षेत्र उद्धारक आचार्य एकशे आठ जिनसेनजी महाराज तसेच स्वस्ती श्री लक्ष्मीसेन भट्टारक पट्टाचार्य, स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य यांच्या पावन सानिध्यात होणार आहे. या महोत्सवाचे प्रतिष्ठाचार्य म्हणून पंडित वृषभसेन जिनदत्त उपाध्ये, सहप्रतिष्ठाचार्य दीपक भूपाल उपाध्ये आणि स्थानिक पंडित विधानाचार्य संजय जयकुमार उपाध्ये हे काम पाहणार आहेत. भव्य असा शोभा मंडप समितीच्या वतीने उभा करण्यात आला आहे. तसेच श्रावक व श्राविकांना नाश्ता व उत्कृष्ट भोजनाची सोय समितीच्या वतीने करण्यात आली आहे. तरी सर्वांनी याचा लाभ घ्यावा असे समितीच्या वतीने आवाहन करण्यात आले आहे. Sunil Patil, seven star news, Miraj.